नमस्कार मंडळी, karta shetkari या आपल्या आजच्या पहिल्याच कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. किती भारी नाव आहे ना आपलं, karta shetkari. म्हणजे कुटुंबात पण ना एक कर्ता माणूस असतो, त्याच्याशिवाय कुटुंबच नसतं. तसं समाजामध्ये पण शेतकरी करता लागतो, तरच खऱ्या अर्थानं समाज घडतो. या karta shetkari या कार्यक्रमामध्ये कर्ता म्हणजे नेमका काय, कसा, कोण याच्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि जाणून घ्यायचं म्हणल्यावर त्याच्यासाठी जाणकार माणूस पण लागणार आहे. तर अशाच एका जाणकार माणसाची आपण भेट घेणार आहोत. तुम्ही म्हणता की पण तू काय करतो इथं? कसं आहे, पाहुण्याच्या बैठकीला घरचा एखादा माणूस लागतो है ना, पंक्तीला पण लागतो आणि बैठकीला पण लागतो. तर तुमच्या वतीनं मी बसलो इथं. आपल्या जाणकार पाहुण्यांकडून आपल्याला कर्ता या शब्दाबद्दल माहिती करून घ्यायची. आणि आजचे पाहुणे काही साधेसुधे नाहीत बरं का, डॉक्टर आहेत. आता डॉक्टर म्हणलं की तुम्ही घाबरताल, ऑपरेशन आलं, इंजेक्शन आलं, सलाईन आलं. पण आपले डॉक्टर तसे नाहीत. आपले डॉक्टर मनाचे डॉक्टर आहेत. बिना गोळीचं, बिना औषधाचं आपलं दुखणं नीट करणारे. तर आपण जाणून घेऊया आपल्या डॉक्टरांकडून कर्ता म्हणजे नेमका कसा शेतकरी. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. अ, घरचा माणूस आणि पाहुणा असा भेदाभेद नाही बरं का करायचा. हां, असं म्हणायचं की तू पण घरचा आणि मी पण घरचा आणि दोन घरची माणसं गप्पा मारतायत. तू म्हणालास ते खरं आहे. म्हणजे आम्ही लोकं, म्हणजे मी माझ्यासारखे जे डॉक्टर असतात ते मनाचे डॉक्टर असतात आणि त्यामुळे आम्हाला शब्दाचीच इंजेक्शन, शब्दाचंच औषध. पण इथे आपण इंजेक्शन आणि औषध द्यायला नाही आलोत बरं का. आपल्याला शब्दाचं टॉनिक द्यायचंय.
क्या बात आहे सर.
हां.
इंजेक्शनाची जशी भीती वाटते तशी टॉनिकची नाही वाटत.
नाही, टॉनिकच्या गोळ्या कशा असतात बघ, लाल पिवळ्या मस्त रंगाच्या, आपल्याला वाटतं की एनर्जीच येणार.
हो हो
तर आपल्याला करता ह्या शब्दामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ती एनर्जी आहे, ऊर्जा आहे.
हो.
म्हणजे आपला हा जो कार्यक्रम आहे karta shetkari, हा शेतकऱ्याला त्याच्यामध्ये असलेली मनाची ऊर्जा दाखवून देणारा आणि त्या ऊर्जेला नेमकं वळण कसं द्यायचं हे समजून सांगणारा हा अभ्यासक्रम आहे.
हां, हां.
क्या बात!
कारण मनामध्ये ऊर्जा आहेच हो शेतकऱ्याच्या.
हो.
जो शेतकरी या व्यवसायामध्ये टिकून राहिलेला आहे, जो शेतकरी हा व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याच्यामध्ये ऊर्जा नाही असं कसं बरं म्हणावं?
हो, होऊ शकत नाही.
पण कधी-कधी काय होतं, त्या शेतकऱ्याला ना आतल्या ऊर्जेच्या बद्दल जाणीवच राहत नाही.
हो, हो, हो.
ती जाणीव करून द्यायची आपल्याला.
बरोबर आहे. कारण अ, डॉक्टर आतापर्यंत शेतकऱ्याच्या पिकावर काय रोग पडलेत, काय नाही हे सांगण्यासाठी खूप सारे तज्ञ येतात.
हं.
पण शेतकऱ्याच्या मनाच्या अवस्था शोधणारा, पाहणारा असा कोणी तज्ञ येऊन आम्हाला मार्गदर्शन करत नाही फारसं.
बरोबर आहे.
हां.
आणि तू जसं म्हणाला की नाही की पिकावरती कीड पडली, रोग पडला, तर मनावरती पण कीड पडते, रोग पडतो.
हं. हं, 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 हं. हो, हो, हो.
मग आपण काय करतो, फवारणी करतो.
हो, हो, हो.
तर आपला कार्यक्रम म्हणजे फवारणी आहे.
हो, हो.
पण आपण रोग पडायची वाट नाही बघणार.
हं, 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 हं.
हं. आपल्याला पीक दाणेदार हवं.
म्हणजे रोग पडू नये अशी तयारी समजा अगोदर.
हे फार हे फार महत्वाचं आहे.
हं, हं.
म्हणजे कसं आहे की चांगलं पीक यायचं असेल तर मातीचा कस चांगला पाहिजे.
हो, हो, हो.
हं. मातीचा कस चांगला असेल तर पीक चांगलं येणार.
हो, हो.
म्हणजे आपल्या ज्ञानेश्वरांनी फार छान म्हणून ठेवलंय. त्यांनी शब्द वापरलाय कोंभाची लवलव आणि दुसरा शब्द वापरलाय भूमीचे मार्दव.
वाह! हो.
म्हणजे जमीन, भूमीचे मार्दव म्हणजे काय, जमिनीचा कस तो चांगला असेल तर कोंबाची लवलव म्हणजे छान पीक येणार.
हं, हं. हो.
तेव्हा आपला कार्यक्रम हा मनाच्या मातीची मशागत करणारा कार्यक्रम आहे.
क्या बात है! आणि डॉक्टर, ही मनावाल्यांची संख्या काही कमी नाही बरं का.
हं.
कारण जवळपास आपल्या देशातले साठ टक्के लोकं ही शेती आणि शेती व्यवसायाशी निगडीत आहेत. आणि या साठ टक्के लोकातले डॉक्टर, आता आमच्या ग्रामीण माणसाला सगळ्याला माहिती आहे की ह्यातले सत्तर टक्के या महिला आहेत.
काय म्हणतोस?
हां, म्हणजे खरं तर आम्ही सकाळी उठतो का? आमच्या अगोदर आमची आई उठलेली असते. संध्याकाळी ज्यावेळेस आम्ही झोपतो त्यावेळेस सगळ्यात शेवटी आमची आई झोपलेली असते. म्हणजे जवळपास तिचा दिवसच जवळपास म्हणजे चौदा पंधरा तासापेक्षा जास्त म्हणायला हरकत नाही, पूर्णपणे शेतीशी संबंधित असतो.
बरं.
हा, हो.
म्हणजे karta shetkari जरी आपण करता आणि शेतकरी म्हणत असलो तरी त्याच्या मागे ह्या आया, ह्या बहिणी, ह्या बायका ह्या किती मोठ्या प्रमाणात आहेत.
हो, हो. हो, हो. हो, करता करविता खरं तर त्याच आहेत. <chuckles>
त्यांच्याबद्दल सुद्धा आपण बोलू बरं का.
हो, हो, हो.
म्हणजे त्यांच्यासाठी आपण स्पेशल सुद्धा काही एपिसोड्स करू या सगळ्या कार्यक्रमामध्ये.
होय. होय, होय. तर आम्हाला ना अ, मन म्हणजे काय हे जरा सांगा.
हं.
कारण कसं असतं की आमचा डॉक्टरवर लय भरोसा आहे. डॉक्टर आम्हाला म्हणतात की अ, तुमची किडनी अ- अमुक झाली, चांगली चालते हे. तर आम्ही किडनी कधी पाहिलेली नसते, पण आम्हाला वाटतं की डॉक्टर म्हणले म्हणजे किडनी आहे.
तुम्ही मनाचे डॉक्टर आहात. आम्ही मन काही पाहिलं नाही, पण आम्हाला जरा त्या मनाबद्दल थोडंसं सांगा.
मग आता तसंच म्हणू ना, की डॉक्टर म्हणतो मन आहे म्हणजे आहे.
हो.
<laughs> काय असतं माहिती आहे का, की जी गोष्ट दिसते ती असते, ह्याच्यावरती आपला पटकन विश्वास बसतो.
हो, हो, हो.
शरीर दिसतं, हां, त्याच्यामुळे ते आहे याच्यावरती आपला पटकन विश्वास बसतो.
दिस हो, हो.
मन काही दिसत नाही. हं.
हो, हो.
मग आता मन दिसत नाही म्हणजे मन असत नाही का? तर तसं नाही आहे.
हं, हं.
बघा ना, प्राणवायू, हं, ऑक्सिजन दिसत नाही, पण त्याच्याबरोबर त्याच्याशिवाय एक क्षण सुद्धा राहता येणं शक्य आहे का?
हो. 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 हं. हो, नाही, नाही.
नाहीच. इलेक्ट्रिसिटी दिसत नाही, पण तिच्याशिवाय राहता येणं शक्य आहे का?
हो, हो.
नाही.
हो, हो.
म्हणजे आपल्याला काय बघायला लागतं की मन हे दिसत नाही तसं, पण ते आहे.
हं.
मग आता विचार करू की विज्ञान या मनाकडे कसं पाहतं?
हं.
हं? तर विज्ञान आपल्याला काय सांगतं? हिंदी पिक्चरमधलं मन कुठे असतं सांगा, ती विज्ञानाकडे नंतर जाऊ.
हे इथं काहीतरी असं.
आ, इथं असं असतं की नाही ते, हा हा ते हिंदी पिक्चरमधलं बरं का, किंवा पिक्चरमधलं मन असतं की जे हृदयाशी असतं.
<laughs> हां. हो. हो, हो, हो.
हं? पण विज्ञानातलं जे मन असतं ना, ते मेंदूच्या पेशीमध्ये असतं.
हं.
तिला काय म्हणतात? मज्जापेशी. तिला म्हणतात न्यूरॉन इंग्रजीमध्ये.
हं, हं.
आणि ही जी मज्जापेशी आहे बरं का, ही फक्त मेंदूमध्येच सात ते आठ बिलियन, हं, एवढी मोठी संख्या तिची.
हं. हं, हं. हं.
आणि ह्या मज्जापेशीला तंतू असतात.
हं. बरं, मग आमचे शेतकरी आहेत ना, अजून इंग्रजी लय कच्चं आहे.
हां, हां, बर.
हे बिलियन म्हणजे आकडा आपला इकडच्या भाषेमध्ये सांगा.
कोट्यावधी.
हां, म्हणजे आपल्या लोकसंख्ये एवढा.
हां, म्हणजे बघा असं म्हणूया आपण की बरं, एका पेशीला खूप सारी कनेक्शन्स, म्हणजे एका पेशीला तीस हजार कनेक्शन, हां, आणि सात हां आणि सातीस हजार आणि सात आठ कोटी पेशी, म्हणजे काय झालं हो?
<laughs> हां. हं. हं. एकाला तीस. हं, हं, हं.
हां, our network never fails.
हो.
<chuckles> हां, म्हणून आपल्या मेंदूचं नेटवर्क कधी फेल होत नाही, म्हणजे शेवटपर्यंत.
<chuckles> हो, हो, हो. शेवट. हां, हां. हो.
हां, मग नंतर होतं <chuckles> एक दिवशी.
<chuckles>
पण हा जो मेंदू आहे ना, या मेंदूमधली ही जी पेशी आहे, जिला न्यूरॉन म्हणतात, मज्जापेशी म्हणतात, हिची वैशिष्ट्य आहेत. हिचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय ते तुला सांगतो. ही पेशी इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग.
हं, हं.
मराठीत की काय करते? माहिती गोळा करते, त्या माहितीचं पृथक्करण करते आणि ती माहिती कशी वापरायची, कशी साठवायची, तिच्यामध्ये बदल कसा करायचा, हे सगळं काम ती इवलीशी पेशी करते.
हं. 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 म्हणजे बँकिंग आणि मॅनेजमेंट.
सगळंच रे.
बरं.
हां, बँकिंग, मॅनेजमेंट, त्याच्या पुढचं सगळं देवाणघेवाण सगळंच करते ही पेशी.
हं, हं.
म्हणजे सगळ्याच पेशी आपल्या शरीरातल्या तशा खूप स्पेशलाइज असतात.
पण ही माहिती ह्याच्याशी निगडीत आहे आपली ही पेशी. त्यामुळे ही अद्भुत आहे. ही निसर्गानं तयार केलेली एक अद्भुत पेशी आहे. तर हिचे दोन प्रकारचे रोल्स असतात, दोन प्रकारच्या तिच्या भूमिका असतात किंवा दोन प्रकारची तिची कार्य असतात. एक जे कार्य आहे ना त्याला म्हणतात कॉन्क्रीट. कॉन्क्रीट म्हणजे मूर्त. आणि दुसरं जे कार्य आहे त्याला म्हणतात ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे अमूर्त. आता आपण समजून घेऊ मूर्त आणि अमूर्त याच्यातला फरक काय. तर ह्या पेशीची काही कार्य अशी आहेत की जी कार्य आपल्याला दिसतात,
हं.
आपल्याला अनुभवाला येतात आणि ती कार्य आपल्याला मोजता सुद्धा येतात.
हं.
मी तीन शब्द वापरले, दिसतात, अनुभवाला येतात आणि मोजता येतात.
हो, हो. दिसतात. हां. हं.
उदाहरण घेऊ, माझ्या स्नायूंमध्ये किती ताकद आहे,
हं, हं.
तर ही दिसते कारण मी एक दहा किलो पंधरा किलो उचलू शकतो.
हो, हो, हो. म्हणजे आम आम्ही पन्नास पन्नास किलोच्या गोण्या उचलतो सर. हं.
गोण्या उचलता ना तुम्ही, तर कोणी पन्नास किलोचं उचलतो, कोणी पंच्याहत्तर किलोचं उचलतो, म्हणजे मोजता येते ती ताकद आणि ती त्या माणसाला अनुभवाला पण येते.
हं, हो. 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 मोजता हं. हं, हं.
हं. आता ही सगळी स्नायूंमधली ताकद शेवटी कोण देतं? ती मज्जा पेशी देते, ती मेंदूची पेशी देते ही ताकद.
बरं.
कारण ते जे आहे ना ते विजेचं सगळ्यात महत्वाचं केंद्र आहे. वीज म्हणजे ऊर्जा.
हो, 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 हो.
त्यामुळे इकडची जी ऊर्जा असते तीच ऊर्जा ह्या स्नायूच्या ऊर्जेमध्ये कन्व्हर्ट होते.
हं, हं. हं, हं, हं.
हम्म हा म्हणजे खरा इन्व्हर्टर इकडं <laughs> आणि त्याची पॉवर इकडं.
हो. हां, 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 हां. म्हणजे हात तर उचलत नाही, म्हणजे हेच उचलतं असं म्हणावं का?
हो, असंच म्हणायला पाहिजे ना. आता हे बघ की माणसं इकडची ऊर्जा असेल तर कितीतरी साहस करू शकतात, खरं की नाही?
हं, हं, हं. हं. हो, हो. हो, हो.
म्हणजे शेवटी सगळा स्विच, सगळं केंद्र हे इकडे आहे.
हं, हं. हो, हो, हो.
त्यामुळे स्नायूंची ताकद असेल, आपली सगळी सेन्सेशन्स म्हणजे आपल्याला वेगवेगळी स्पर्श ह्याचं जे ज्ञान होतं, हां, तर हे स्पर्श ज्ञान आपण त्याला म्हणू, दृष्टी ज्ञान आपण त्याला म्हणू.
हं. हं, हं. संवेदना. हां. हं. हं.
ही जी सेन्सेशन्स आहेत ना, ही सुद्धा सगळी काय आहेत?
हं, हं.
मूर्त.
हो, हो.
हं, म्हणजे आपण मेंदूच्या डॉक्टरकडे गेलो ना की तो काय करतो बघ, त्याच्याकडे टाचणी असते, त्याच्याकडे ते असा कापूस असतो, हां, त्याच्याकडे गरम थंड असतं, हां, त्याच्याकडे एक ती हातोडी असते, <chuckles> हां, कारण तो ही सगळी मूर्त कार्य तपासत असतो.
हं. हो. हो, हो. हो. हो, हो. हं, हं.
हं? तर ही जी मूर्त कार्य आहेत की ज्याच्यामध्ये आपला तोल, आपल्या शरीराचा तोल सांभाळणं हे सुद्धा मेंदूच्या पेशीचं मूर्त कार्य आहे बरं का.
हं. हो, हो, हो.
म्हणून एखादा वृद्ध माणूस असेल तर त्याचा तोल जातो.
हं, हो.
का बरं? कारण या मेंदूच्या पेशींना रक्तपुरवठा नीट होत नाही, बरोबर?
हं. हो.
हां, तेव्हा ह्या ज्या सगळ्या आहेत ना, ह्या मूर्त कार्यांच्या रचना आहेत. हं?
हो, हो.
म्हणजे थोडक्यामध्ये जर मूर्त कार्यामध्ये प्रॉब्लेम आला ना, तर आपण न्यूरोलॉजिस्टकडे जातो, न्यूरोफिजिशियन, मेंदूचा डॉक्टर.
हं. हो, हो. हं, हं. मेंदू. हां.
न्यूरोसर्जन म्हणजे गाठ आली, हां, रक्तपुरवठ्यामध्ये प्रॉब्लेम आला तर आपण तिकडे जातो.
हं, हं. हो, हो, हो.
हं? आता दुसरी कार्य अमूर्त,
हं, हं.
ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे काय बरं?
हो.
तर ही कार्य अनुभवाला येतात, बरोबर, वर्तनातून दिसतात, हं?
हं, हं. हो, हो. हो, हो.
पण नेहमीच्या पद्धतीने मोजता येत नाहीत.
हो.
बघा, उदाहरण घेऊ, विचार.
हो, हो, हो. हं. हं.
विचार अनुभवाला येतात.
येतात. बरोबर.
वागण्यामध्ये विचारांप्रमाणे कृती होते.
होते. हो.
पण मी जर तुला विचारलं की आत्ता ह्या क्षणाला तुझ्या मनामध्ये किती विचार येत आहेत आणि त्यांची गती काय ते मला सांग, <laughs> तर तुला सांगता नाही येणार.
हां. सांगता नाही येणार.
तू काय म्हणशील, हा भारी विचार चालू आहेत बरं का, एवढंच तू म्हणशील.
हो, हो. हो, हो, हो. हो.
म्हणजे विचार हे कसे आहेत? अमूर्त आहेत.
हं, हं.
भावना, या भावना कशा आहेत की त्या अनुभवाला येतात, बरोबर आहे.
हं, हं. हो, हो.
वागण्यातून दिसतात.
हो, हो.
माझ्या डोळ्यात पाणी येईल, बरोबर आहे, माझे हातपाय कापायला लागतील जर मी भावनांचा अतिरेक झाला तर.
हो. हो. हो, हो.
हां, म्हणजे वर्तनातून दिसणार, पण मोजता येतील का? तर मोजायला कठीण आहे बुवा.
नाही. हं, हं.
हां, म्हणजे मी तुला विचारलं काय रे आज कसं आहेस, तू म्हणशील मस्त आहे, मजेत आहे.
हं.
एक किलो मजेत आहेस का अर्धा किलो मजेत आहेस?
हां, असं नाही सांगता येणार.
असं नाही सांगता येणार.
हां, हां.
तू म्हणशील
मजेत आहे. छान आहे. हां, हां.
छान आहे. आता बघा, तू मजेत आहे आणि छान आहे असं म्हणताना हात असे केलेस, हसलास, त्याच्यातून ना तुला मला असं दाखवायचं होतं की तू छान मजेत आहेस, पण ना खरंच मजेत आहेस.
हो, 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 हो. हो, हो, हो. मी खरंच मजेत आहे. हां.
पण तू जर असं म्हणाला असतास ना मजेत आहे, हां, तर मला कळलं असतं की जेमतेम दहा ग्रॅम मजा आहे.
हां. हो. <laughs> हो, हो, हो.
<laughs> म्हणजे भावना आहे, ही भावना सुद्धा अशी मोजता येत नाही.
हं. हं, हं, हं.
म्हणून विचार आणि भावना हम्म ह्या काय आहेत?
हं, हं, हं.
ॲबस्ट्रॅक्ट, अमूर्त कार्य आहेत. हम्म पुढे आपण याच्यात भर घालू, पण सध्या ही दोन लक्षात घेऊ.
हो, हो. हो. हं, हं.
ही जी अमूर्त कार्य आहेत त्यांच्या एकत्रित किंवा एकीकरण झालेल्या संस्थेला म्हणतात मन.
हां. वाह!
हम्म
अ, डॉक्टर तुम्ही सांगताना सांगितलं, की मन हे इथं नसतं. आतापर्यंत हिंदी सिनेमावाल्यांनी आम्हाला सगळं इकडंच नेऊन घातलं.
हम्म बरोबर.
पण मन तर खरं तर इकडं आहे.
हा.
अ, आणि तुम्ही बोलताना पण हे सांगितलं, की हे मेंदू आणि त्या मेंदूमधलाच एक भाग आहे तो.
हम्म
पण मग अ, मेंदूचे डॉक्टर आणि मनाचे डॉक्टर हे हे वेगवेगळे डॉक्टर आहेत.
हम्म हा, कारण एक जण आहे तो मूर्त कार्यांवरती लक्ष केंद्रित करतो, दुसरा आहे तो अमूर्त कार्यावरती लक्ष केंद्रित करतो.
हां, हां. हं, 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 हं.
म्हणजे एक जो आहे ना तो या इलेक्ट्रिसिटी केंद्रामध्ये हा <laughs> बिघाड झाला असेल तांत्रिक, हा, तर तो शोधून काढतो.
हं. हं. हं, हं. हो, हो. हं.
हं. आणि दुसरा जो आहे ना, तो ह्या ही एनर्जी सगळीकडे व्यवस्थित जाते का नाही, वितरणामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, तर तो त्याच्याकडे बघतो.
हं, हं. मग आम्हाला खरं तर त्याच डॉक्टरची गरज आहे.
हां.
म्हणजे सगळं व्यवस्थित चाललंय का?
चाललंय का नाही.
हां, हां. हो.
पण कसं असतं, आता आपण असं बघितलं की नाही, की मन म्हणजे या तऱ्हेच्या ॲबस्ट्रॅक्ट किंवा अमूर्त कार्यांचा समुच्चय.
हं. हो.
समुच्चय असं मी का म्हणतोय?
हो, हो, हो.
कारण आता विचार असतील आणि भावना असतील, दोन ह्या प्रमुख संस्था आहेत.
हो.
ह्या दोन संस्थांच्या वरती आधारित हं, मनाच्या इतर संस्था पण आहेत बरं का.
हं. हं.
म्हणजे विचार आणि भावना हे दोन पक्के असे पिलर्स आहेत. हं, आणि हे स्तंभ आहेत किंवा हे खांब आहेत.
हो, हो, हो. हं.
आणि या खांबांच्या वरती मनाच्या इतर संस्था आहेत.
हं.
कोणत्या कोणत्या बरं?
हं.
तर संवेदना पुढची संस्था.
हं, हं.
आता ना मगाशी मी स्पर्श ज्ञान असा शब्द वापरला, हं?
हो, हो, हो.
त्याला म्हणतात सेन्सेशन.
हं.
आणि संवेदना असा जो शब्द आहे त्याला म्हणतात परसेप्शन. आता तू म्हणशील दोघांच्या मध्ये फरक काय आहे बरं?
हं, हं. हं. हो, हो.
हं? बघा, तर आता आपण स्पर्श हं?
हं.
हेच घेऊ, स्पर्श ज्ञान म्हणजे एका व्यक्तीनं मला इथं स्पर्श केला, त्याचं मला ज्ञान झालं, म्हणजे काय झालं, स्पर्श झाला एवढंच.
हो, हो, हो. हो, हो. हो. स्पर्श झाला. हो, हो.
इथे ही जी स्पर्श ज्ञान संपलं.
हो.
संवेदना काय? हा स्पर्श मैत्रीचा होता का?
हां, मग मला ते तोच प्रश्न होता खरं तर, की अ, म्हणजे वेगवेगळ्या लोकांनी जर हात ठेवला.
हां, तर माझ्या मनात जी निर्माण होते ती काय असते?
हं, हं.
संवेदना.
हं, हं.
त्याला आपण काय म्हणतो? परसेप्शन.
हं.
म्हणजे काय की सेन्सेशन एकच असलं तरी परसेप्शन वेगळं वेगळं असू शकतं.
हो, हो. बरोबर आहे.
साधा विचार कर की डोळे, एखाद्या वस्तूपासून निघालेले प्रकाश किरण माझ्या डोळ्यामध्ये घुसतात आणि ते माझ्या डोळ्याच्या भिंगातून आत जाऊन आतमध्ये एक दृक्पटल रेटिना नावाचा भाग आहे, त्याच्यावरती इमेज म्हणजे प्रतिमा फॉर्म करतात.
हो. हं. हं.
संपलं, त्यातलं कॉन्क्रीटवालं काम संपलं, मूर्तवालं काम संपलं.
हं.
आता इथे ॲबस्ट्रॅक्ट काम चालू झालं. वाव, काय मस्त आहे.
हं, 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 हं. हो.
हा, हे परसेप्शन आहे, ती संवेदना आहे. आणि म्हणून काय असतं बघ की एका व्यक्तीला जे मस्त वाटेल दुसऱ्याला मस्त वाटेल असं नाही.
हं, हं. हं, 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 हं.
हां, म्हणून काय
म्हणजे आमच्या दोघात पण लय फरक आहे सर.
हां.
म्हणजे माझ्यात आणि माझ्या बायकोत. तिला जर मस्त वाटलं तर मला नाही मस्त वाटत.
हां.
मला मस्त वाटलं तर तिला नाही मस्त वाटत.
बरोबर.
हां, तर
म्हणून तुम्ही दोघे एकमेकांच्या मस्तीत राहता.
<laughs>
पण महत्वाचं काय आहे की इकडे बदल असतो.
हं, हं.
आता आपण दृश्य दृक बघितलं म्हणजे डोळे बघितले, तसंच कानाचं आहे बघ, की कानामध्ये कोणता ध्वनी येणार याचं शास्त्र आहे, ते कॉन्क्रीट आहे, अमुक अमुक फ्रिक्वेन्सी, अमुक अमुक काय जे किलो हर्ट्स वगैरे वगैरे.
हो. हं. हो. हं. हं, हं, हं.
पण संगीताच्या व्याख्या वेगळ्या वेगळ्या.
हो.
हां, एखादा पिढीचा प्रतिनिधी असेल तो म्हणेल हो हो ते आमचं भारतीय शास्त्रीय संगीत किती दैवी आहे.
हां, शास्त्रीय.
हां, आणि अगदी तरुण पिढीचा कोणी असेल तर म्हणतो हे काय, हे ॲ आणि ऊ करत बसलेत, ह्याच्यात आम्हाला डी जे पाहिजे.
हो. हो. हो, आम्हाला डी जे पाहिजे. <chuckles> हं, हं.
हां, म्हणजे पुन्हा संवेदना बदलते. हां, म्हणजे आता तुझ्या लक्षात येईल की एका बाजूला सेन्सेशन हे मूर्त, हां, आणि संवेदना म्हणजे परसेप्शन हे अमूर्त.
हो, हो, हो. हो.
बघ मेंदूची पेशी कशी काम करते, एकाच बाजूने दोन काम करत असते.
हो, हो.
म्हणजे विचार, भावना, संवेदना. पुढची संस्था मनाची आहे, तिला म्हणतात स्मृती, आठवण. हम्म, त्याच्यानंतर आहे बुद्धी, हां, इंटेलिजन्स.
हं.
त्याच्यानंतर आहे मोटिव्हेशन म्हणजे प्रेरणा. त्याच्यानंतर आहे तारतम्य म्हणजे जजमेंट, तर आणि तम, काय माझ्या फायद्याचं काय माझ्या फायद्याचं नाही.
हं. हं.
त्याच्यानंतर आहे विवेक, त्याला म्हणतात कॉन्शन्स. आता ही स्पेशल संस्था आहे मानवी मनाची.
विवेक.
विवेक म्हणजे काय माहितीये, कॉन्शन्स म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये सत सत विवेक असं म्हणतो.
हो, हो.
म्हणजे माणूस ना फक्त काय फायद्याचं काय तोट्याचं पाहत नाही, काय खरं काय खोटं हे सुद्धा पाहतो.
हो. हो.
हम्म तर ही जी संस्था आहे तिला विवेक म्हणतात. म्हणजे बघा, विचार, भावना, संवेदना, स्मृती, बुद्धी, हम्म बरोबर, तारतम्य, विवेक, ह्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या जागृती म्हणजे कॉन्शियसनेस.
हं, हं. हो. हो. हं.
म्हणजे काय, सकाळी उठल्यावरती पहिला जो येतो तो. <chuckles>
हां, जर तो नाही आला तर मग कोमात गेला माणूस समजायचा.
अगदी बरोबर.
हो.
म्हणजे ह्या जागृतीच्या पायावरती ह्या सगळ्या संस्था आहेत.
हं.
आणि ह्या ज्या सगळ्या संस्था आहेत या काम करताना मात्र अशा सेपरेटली काम नाही करत. हं.
हं.
हां, म्हणजे त्या कसं काम करतात, तर त्यांची भेळ नाहीये.
हां, हो.
हं, हां, तर त्यांचा चहा आहे.
<clears throat> अच्छा, हां.
म्हणजे काय, भेळ असते हां, म्हणजे भेळ असेल ना तर त्याच्यातला हा कुरमुरा आहे, ही शेव आहे, हा कांदा आहे, काढता येईल.
सगळ्यांचं एकत्र परिणाम. बरं. हं. तो कांदा आहे. लगेच लक्षात येतं, अरे कांदा कमी झाला.
कांदा कमी झाला.
हां, तर कांदा टाक.
हां, आता चहामध्ये कसं आहे, लक्षात तर येईल की अरे साखर कमी झाली, चहाची पावडर जास्त झाली, पण काढता नाही येणार.
हं. हो, हो, हो. हं. हां, हां. काढता नाही येणार. बरोबर.
म्हणजेच आपल्याला शाळेमध्ये रसायनशास्त्र, केमिस्ट्री शिकताना असं म्हणत होते की संयुग आणि मिश्रण.
हं. हो, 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 हो.
तर चहा म्हणजे संयुग, भेळ म्हणजे मिश्रण.
सही. मिश्रण. वाह! मस्त उदाहरण. सर, एवढ्या सोप्या भाषेत जर सांगितलं ना, तर आम्ही कधीच नापास होणार नाही.
हो की नाही?
<laughs> हो, हो.
आपला कार्यक्रम सगळ्यांना डिस्टिंक्शन मध्ये उत्तीर्ण करण्याचाच आहे.
हो.
मग मन कसं काम करतं?
हं.
तर मन हे संयुग म्हणून काम करतं.
हं, हं.
म्हणजे ह्या ज्या मनाच्या सगळ्या संस्था आहेत, या सगळ्या संस्था एकजीवपणे काम करतात.
हो, हो. हो, हो.
असं नाही होत की आधी मी विचार केला, मग मला भावना निर्माण झाली, मग त्याच्यानंतर मी गेलो वर्तनाकडे, असं नाही होत. हे सगळं एकत्रितपणे होतं. हे आपण मनाच्या बाबतीत जर लक्षात घेतलं तर मग मनाकडे कसं पाहायचं आणि मनाचं मॉडेल कसं तयार करायचं, हे मॉडेल आपण आपल्या पुढच्या बैठकीत करूया का?
हं. नक्की सर. आणि किती मस्त आहे, म्हणजे मनाचे किती पदर आहेत आणि तेही अदृश्य, अदृश्य जरी असले तरी आपल्याला ते सगळे जाणवतात. अगदी ज्ञानेश्वरीतला विवेक सुद्धा सरांनी सांगितला.
हम्म.
सर, आम्हाला खरंच गरज आहे या गोष्टीची. कारण आम्हाला ना मवा पडला, तुडतुडे, पुन्हा लाल्या पडला, तेल्या पडला हे लगेच कळतं पहा. पण आमच्या मनावर काय जे आलेत ना जळमटं, हे आम्हाला फारसे काही कळत नाहीयेत. तर ते आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचेत. आणि बरं झालं की आणि आम्हाला ज्याची भीती वाटते ना, बिना इंजेक्शन बिना गोळीचं तुम्ही आम आमच्यावर सोप्या भाषेत इलाजच करणार आहेत.
हम्म.
म्हणजे तसं मला माहिती आहे की तुम्ही मनाचे डॉक्टर आहात. तुमच्या ह्याच्यामध्ये साय काहीतरी सायकोलॉजिस्ट काय याचा काहीतरी एक शब्द पण आहे, काय सायकॅस्ट्रिक, हां हां ते हां ते हां अच्छा, ते जरा अवघड आहे इंग्रजी असल्यामुळं.
सायकियाट्रिस्ट. हा, सायकियाट्रिस्ट. तेच ते अवघड जाऊ दे.
हां, तर आपण अशाच गप्पा पुढं चालू ठेवणार आहोत. आपल्यासाठी लय महत्वाचं आहे बरं का. हां, कारण हे असं सहज मिळत नसतं. नाही तर आमच्या कंपनीचं हे प्रोडक्ट चांगलं आहे, हे वापरून बघा काय परिणाम होतो, ते बघा, हे असं सगळं सगळी दुकानदारीच चाललेली आहे. पण हे आपल्याला माणूसपणाकडं आणि तेही कर्तेपणाकडं घेऊन जाण्यासाठीचा हा कार्यक्रम आहे, तर चुकवायचा नाही.